7 पिकं तोडून गेलेले आहेत. म्हणजे माझ्याकडे आता 7वा वर्षाचा खोडवा आहे आणि वेळ वाया जात नाही आणि उत्पन्न दरवर्षी चालू राहतं. माझ्याकडं रासायनिक खत कसलंही वापरलं जात नाही आणि म्हणजे लेबर चार्ज लागतच नाही. तुमचे लागण, चाळणी, बांधणी या सगळ्या व्यवस्थापनाचा खर्च शून्य होतो आणि त्याच्यातनं तुमचा खर्च कमी झाल्यानंतर येणारं उत्पन्न हे पूर्ण तुमचं शिल्लक उत्पन्न राहतं. महत्वाचं, दरवर्षी ऊस तुटून जातो, दर वर्षाची वर्षाला तुम्हाला उत्पन्न मिळतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. पाचट व्यवस्थापन हा खोडव्या पिकामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय आहे, कारण आपल्याला जर शेतीचा उत्पादन खर्चच कमी केला आणि जरी उत्पन्न थोडंफार कमी आलं तरी ते शेती परवडते. संजय कुमार अरुण भागवत, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी गेली 15 वर्षापासून ऊस शेती करत आहे आणि माझ्या शेतामध्ये मी वेगवेगळे प्रयोग करतो. सध्या माझ्याकडं सेंद्रिय शेतीमध्ये ऊस 86032 या जातीच्या ऊसाला 7 पिकं तोडून गेलेले आहेत. म्हणजे माझ्याकडं आता 7वा वर्षाचा खोडवा आहे आणि सरासरी मला खोडव्याचं उत्पन्न 60-65 टनापर्यंत दरवर्षी मिळतं. आणि महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी माझं वर्षाला ऊसाचं पीक तुटून जातं, त्याच्यामुळं वेळ वाया जात नाही आणि उत्पन्न दरवर्षी चालू राहतं. खोडवा राखल्यामुळं आपलं नांगरट करणे, लागण करणे, चाळणी बांधणी करणे, ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च होत नाही. ते संपूर्ण आपलं येणारं उत्पन्न हे शिल्लक राहतं. मी खत व्यवस्थापनामध्ये खोडवा पिकाला फक्त कोंबडी खत देतो आणि गेल्या वर्षी फक्त मी एकरी 2 टेलर शेणखताच्या टाकलेल्या आहेत. नाहीतर माझ्याकडं रासायनिक खत कसलंही वापरलं जात नाही आणि संपूर्ण सेंद्रिय खतावरती पीक घेतलं जातं. याच्यामध्ये ऊसाला पाणी देण्याची ड्रीपची पद्धत आहे. पेप्सीचं ड्रीप करून पाणी देण्यात आलेलं आहे. 7 वर्षापूर्वी मी ऊसाची लागण केलेली होती. लेबर नसल्यामुळं दरवर्षी आपण ऊसाची लागण करणं आणि उन्हाळ्यात आपल्याला पाणी कमी पडतं, मग पाचटाचं आच्छादन ठेवल्यामुळं पाण्याचं व्यवस्थापनाचा पण प्रश्न मिटून जातो आणि आता लेबर मिळत नाही तर लेबरचा प्रश्नही सुटून जातो. फक्त ऊसाला पाणी देणे आणि एक ऑर्गॅनिक असल्यामुळं जमिनीचा पोतही चांगला राहतोय आणि कुठेही रान उकरल्यानंतर शेत आपलं भुसभुशीत निघतंय. त्याच्यामुळं जमिनीचं पण मजबूतपणा, ताकद जमिनीची वाढती. त्याच्यामुळं ऊसाचं आता उत्पन्न वाढत चाललंय. आणि साधारण माझा भविष्यात मानस असा आहे की आपण एक 15 ते 20 वर्षापर्यंत हा ऊस तसाच ठेवायचा, हे माझं हे आहे, ध्येय आहे. खोडव्या राखताना अडचणी म्हणजे फक्त ऊस तुटून जाताना 12 महिन्याची 12 महिन्याला गेला पाहिजे. आणि दुसरं, सुरुवातीला आपल्याला असं वाटतं की ऊस खूप पातळ आहे, म्हणजे लांब लांब असल्यामुळे असं वाटतं की अरे आपलं नुकसान होईल का काय, पण ज्या ठिकाणी पातळ आहे अशा ठिकाणी आपण सांधलं तर चालतं. जेवढी हवा मोकळी मिळती पातळ असल्यामुळं तेवढी ऊसाची साईज वाढती, साईज वाढल्यामुळं टनेज वाढतं. जे ऊस तुटून गेल्यानंतर जे वरती कांडक्या राहतात त्या जमिनीबरोबर ती तोडून घेणे हे सगळ्यात महत्त्वाचा एक विषय राहतो. म्हणजे कोंब येणारे हे खालनं जमिनीतून येतात आणि जे पाचट आपण ठेवलेलं आहे ते पाचट ऊसाच्या डोक्यावरती नाही राहिलं पाहिजे, हाच विषय महत्त्वाचा राहतो. त्याच्यामुळं कोंबांची संख्या वाढती, ते व्यवस्थापनात महत्त्वाचा विषय आहे. खोडवा खत व्यवस्थापन करताना खोडवा पिकामध्ये महत्त्वाचं मी कोंबडी खत वापरतो आणि ते साधारण ऊस तुटून गेल्यानंतर 1-2 महिन्यांनी ते टाकतो. जे पाचट असतं त्या पाचटावरतीच ते टाकतो मी. त्याच्यामुळं पाचट कुजवण्यालाही मदत होते आणि दोन्ही खतांमुळं जो कोंब निघतात ते मजबूत कोंब निघतात. वर्षातून मी दोनदाच खत देतो. साधारण 1-2 महिन्यानंतर एक आणि एक 3.5-4 महिन्यानंतर एकदा. म्हणजे जर आपण बांधणीच्या मापात ऊस येतो त्यावेळेस जे दिलं जातं तेच मी बांधणी न करता ऊसामध्ये वरनं टाकतो आणि ते ड्रीपमुळे हळूहळू वर्षभर मिळतं ऊसाला. पाचट ठेवल्यामुळं मुळातच तण येताना कमी येतं आणि जर आलं तर ते उपटून घेतलं जातं. फक्त जो चांदवेल आहे तो ऊसाच्या वरती वाढतो. ऊस मोठा झाल्यानंतर तो प्रॉब्लेम तेवढा एक येतो. त्यावेळेस जर असेल वेल तर तणनाशक मारावं लागतं, नाहीतर मग असं काही खुरपण वगैरेचा विषय येत नाही. मी शेतकऱ्यांना एकच सांगेल की आपण आपला जो उत्पादन खर्च आहे तो कमी करण्यासाठी प्रयत्न करावा आणि जर खोडवा व्यवस्थापन केलं, आपण जर जास्त दिवसांचे खोडवे ठेवले तर तुमचं सगळे खर्च बंद होतात. म्हणजे लेबर चार्ज लागतच नाही, तुमचे लागण, चाळणी, बांधणी या सगळ्या व्यवस्थापनाचा खर्च शून्य होतो आणि त्याच्यातनं तुमचा खर्च कमी झाल्यानंतर येणारं उत्पन्न हे पूर्ण तुमचं शिल्लक उत्पन्न राहतं. खोडवा पिकामध्ये आपण जर दरवर्षी ऊस ठेवल्यामुळं सलग साधारण माझ्या अंदाजे उत्पन्न एका बेटाचं ज्या कांड्या आहेत, एका ऊसाच्या कांड्या त्या 26-27 पर्यंत जातात आणि सरासरी मला 60 ते 65 टनापर्यंत ॲव्हरेज बसतंय. 60 टन जरी ॲव्हरेज धरलं आणि टनाला 3000 रुपये जरी बाजार धरला तरी साहित्रिक 18 1,80,000 रुपये होतात आणि सरासरी मला 170 रुपयाला कोंबडी खताची बॅग मिळते. साधारण मी त्या एक 80 बॅगा एकरी टाकतो आणि थोडा अजून समजा काही खर्च पकडला तरी साधारण एक 20 ते 25 हजारापर्यंत खर्च जास्तीत जास्त होतो आणि सरासरी 1,20,000 25 हजारापर्यंत एकरी उत्पन्न आपलं शिल्लक राहू शकतं. आणि महत्वाचं, दरवर्षी ऊस तुटून जातो, दर वर्षाची वर्षाला तुम्हाला उत्पन्न मिळतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. शेतकऱ्यांनी लागण करतानाच आपल्याला बहुवर्षीय पीक घ्यायचं, ऊस हे बहुवर्षीय पीक घ्यायचे ह्या हिशोबाने शेतकऱ्यांनी लागण करावी आणि ऊस तुटून जाताना की वरती कांड्या राहणार नाहीत अशा पद्धतीने ऊस तुटून जाताना काळजी घेतली आणि पाचट दरवर्षी ठेवायचे. पाचट व्यवस्थापन हा खोडव्या पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, कारण आपल्याला चाळणी करायची नाही, बांधणी करायची नाही, आपल्याला काहीच करायचं नाही. त्याच्यामुळे सेंद्रिय जे खालचं आच्छादन आहे ते आच्छादन महत्त्वाचं आहे, म्हणून पाचट व्यवस्थापनावरती महत्त्व देणं महत्त्वाचं आहे. पाचट ठेवल्याने सेंद्रिय कर्ब वाढतात आणि जमीन भुसभुशीत होती, गांडुळांची संख्या वाढती, तण व्यवस्थापन ऑटोमॅटिक होतंय. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जे आपला ऊस तुटून जातो, फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारीच्या मापात तुटून जातो आणि जे उन्हाळ्यात पाण्याचा ताण आपल्याला पडतो तर तो ताण पडत नाही आणि कमी पाण्यावरती सुद्धा आपलं ऊस चांगल्या प्रकारे येतो. म्हणून पाचट व्यवस्थापन हे खूप महत्वाचे आहे. पाचट ठेवलंच पाहिजे, ते ऊसाचं अजिबात जाळलं नाही पाहिजे. शेतकऱ्यांनी 100% सेंद्रिय शेतीवरती वळालंच पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. रासायनिक खतं, रासायनिक औषधं वापरून आज शेतीची पण नासाडी होती आणि लोकांच्या पण आरोग्याची नासाडी होती. जर सेंद्रिय शेतीकडे लोक वळाली तर त्यांचा खर्च कमी होईल, पशुधन आणि त्यात वाढ होईल आपली आणि त्यांचं जे शेण पडलेलं आहे, कोंबडीचं खत पडलेलं आहे ते शेतात वापरून उलट अजून प्रगती होईल. देशासाठी आपलंच रिसायकल करून सगळ्या गोष्टी आपण वापरतोय, ते देशासाठी फायद्याचं आहे. शेती परवडत नाही असं जे लोक म्हणतात ते शेतीत खर्च जास्त करतात आणि उत्पन्न कमी मिळतं म्हणून त्यांना ते परवडत नाही. जर शेतीचा उत्पादन खर्चच कमी केला आणि जरी उत्पन्न थोडंफार कमी आलं तरी ते शेती परवडते. जर तुम्ही लेबर चार्ज, ट्रॅक्टर, दरवर्षीची लागण आणि ते सगळं व्यवस्थापनाचा जर खर्च पाहिला तर ते खोडवा पिकात ते काहीच नाही. आणि तुमचा ऊस तुटून गेल्यानंतर 17-18 महिन्यानंतर जो ऊस तुटून जातो, लागणीपासून तुटण्याचा जो 18 महिन्याचा काळ आहे तो इथं 12 महिन्या टू 12 महिने प्रत्येक वर्षी तुमचं पीक तुटून जातं, तिथं तुम्ही फायद्यात आहे आणि शेती तोट्यात नाहीये, शेती फायद्यातच आहे. आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक माझा प्रामाणिक सल्ला असा आहे की एका बाजूला ऊस पिकाला पाणी जास्त लागतं आणि एका बाजूला आपलं पाण्याचं प्रमाण कमी होत चाललंय. तर जर कमी पाण्यावरती जर शेती करायची असेल, सेंद्रिय शेती करायची असेल तर खोडवा व्यवस्थापन जर केलं, खोडवे राखले तर कमी पाण्यात आपलं उत्पादन मिळू शकतं आणि पाण्याची बचतही होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतीचं जे बलवानपणा आहे शेतीचा, शेतीची दरवर्षी कंपोस्टमुळं ताकद वाढत चालली आहे. जसे दिवस जातील तसं शेतीचं उत्पादकता वाढत जाते आणि शेती भुसभुशीत बनत जाते.